गणपती बाप्पा मोरया! झाली का नाही तुमची सजावट? आज तुम्हाला कोल्हापूरच्या गांधीनगर येथील गणपतीच्या सजावटीसाठी लागणाऱ्या होलसेल मार्केटमध्ये तुम्हाला घेऊन चालले. चला.
सहस्र भक्त जन का तू एक.
ही मकर बघताय काय? प्लायवूडची आहे. कितीला असेल? 700 रुपये फक्त. एवढी सुंदर मकर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. आणि ही प्लायवूडची आहे. एक वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष, जोपर्यंत तुम्हाला वापरायचं आहे तोपर्यंत तुम्ही वापरू शकताय.
तिलक तेरा है माथे.
गणपती सजावटीसाठी लागणाऱ्या मकरच्या होलसेल मार्केटमध्ये तुमचं स्वागत आहे.
इसीलिए
हे सर्व मकर जे तुम्ही बघताय ते इको फ्रेंडली आहेत, रियुजेबल आहेत. बरं, इथं तुम्हाला लहान गणपतीपासून ते मोठ्या गणपतीपर्यंत सगळ्या साईजमध्ये मकर अवेलेबल आहेत आणि हे सिंगल पीस बॉक्समध्ये येणार आहेत. या एवढ्याशा बॉक्समध्ये कुठंतरी घरी ठेवू शकताय आणि परत पुढच्या वर्षी काढून वापरू शकताय. विदाऊट लाईटमध्ये तुम्हाला छोटे आणि मोठ्या साईजमध्ये हे दोन्ही मकर अवेलेबल आहेत आणि लाईटमध्ये थीम बेस्ड मकर अवेलेबल आहेत. जास्वंदी फुलाच्या थीममधला हा मकर तुम्ही बघू शकताय. आपल्या घरातील बाप्पा जेव्हा या मकरवर विराजमान होतील, ते कसे दिसतील, फक्त विचार तुम्ही करा. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या गणपतीसाठी जी एक थीम डोक्यात घेऊन चाललाय ना, त्या प्रत्येक थीमच्या मकर इथं अवेलेबल आहे. माझी तर तयारी झाली सुरू, तुम्ही कधी करताय? Omega stationers, Gandhinagar, कोल्हापूर.